नमस्कार, मी अमित मुंडिक, फाईव्ह केमध्ये आपलं स्वागत आहे. आंबेगाव खुर्द येथील हनुमान नगर येथील अ, रस्त्यावरती जे सांडपाणी आहे तर त्याचे काय नियोजन असणार आहे आणि त्याच्यावरती काय अ, कार्यवाही करावी यासाठी आज आपल्यासोबत आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. अ, दादा, काय तुमचा प्रॉब्लेम आहे आणि तुम्ही प्रशासनाला काय मागणी केलेली आहे, काय सांगाल?
मी हनुमाननगर अ, जांभोडी रोड येथे राहतो आहे. हा परिसर जो आहे क्षेत्रीय कार्यालय धनकवडी क्षेत्रीय कार्यालयाच्या अंडरमध्ये येतो. दोन हजार सतरामध्ये आंबेगाव खुर्द हे Pune महानगरपालिकेमध्ये गेलेलं आहे, परंतु ज्या क्षेत्रीय कार्यालयाने किंवा Pune महानगरपालिकेने जो उपाययोजना जी करायला पाहिजे होती ती अद्यापही ती केलेली नाही. वारंवार ह्याच्यावरती पत्रक देण्यात आले, मोहल्ला कमिटीच्या माध्यमातून प्रश्न उच विचारण्यात आले, पण क्षेत्रीय कार्यालय ह्याच्यावरती कुठलीही उपाययोजना न केल्यामुळे सच्चाई मातेवरचा जो परिसर आहे ह्याच्यामध्ये ड्रेनेज लाईन ही अस्तित्वात नाही. तिथलं जे सांडपाणी जे आहे किंवा ड्रेनेजचं पाणी आहे ते हनुमाननगरच्या परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांच्या रस्त्यावरती येत आहे. त्या रस्त्यावरती येत असताना त्याच्यामध्ये बाटल्या असतील, घाण असेल, हे त्यामध्ये वाहून येतं. दुसरी गोष्ट, ते जे ड्रेनेजचं पाणी आहे ते लोकांच्या नागरिकांच्या घरामध्ये सुद्धा येतं आहे. अशा परिस्थितीमध्ये लहान मुलं असतील किंवा शाळेकरी मुलं असतील, वयोवृद्ध असतील, ह्या पाण्यातून ये जा करत असतात आणि त्यांना घाणीचा सामना करावा लागतो. मुळामध्ये जर Pune महानगरपालिकेने एवढा मोठा भरमसाठ टॅक्स जो पंधरा हजार कोटीचा जो आपलं बजेट आहे या Pune महानगरपालिकेचं, हे जर व्यवस्थित जर उपाययोजना जर केली असेल किंवा केली असती तर ह्या नागरिकांना तो त्रास होणार नाही. या परिसरामधनं मोठा टॅक्स जो गोळा होतो, पण Pune महानगरपालिका ही केराची टोपली म्हणजे स्वच्छ Pune सुंदर Pune ही केराची टोपली दाखवताना दिसतंय, एवढंच या निमित्ताने सांगेल.
बरं दादा, याच्यासाठी तुम्ही अ, महापालिकेला काही अ, निवेदन किंवा काही मागणी पत्र काही पाठवलेले आहेत का?
पाठवलेले आहेत. अनेक वेळा मोहल्ला कमिटीच्या माध्यमातून अनेक प्रश्न उपस्थित तिथं केलेले आहेत, परंतु तिथले सरकारी अधिकारी कुठलीही पाहणी किंवा तिथं उपाययोजना करताना दिसत नाही.
अ, नक्कीच अ, यांनी जसं सांगितलेलं आहे की Pune महापालिका नक्कीच दुर्लक्ष करत आहे असं वारंवार यांनी मागणीसुद्धा केलेली आहे आणि नागरिकांच्या जीवाशी अ, खेळ सुरू आहे असं या माध्यमातून आपल्याला दिसत आहे. कॅमेरा पर्सनसोबत अमित मुंडिक, Pune.